पायी जात असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन जबरीने खेचून पळून गेलेल्या तीन आरोपींना 24 तासांच्या आत अटक करण्यात बोळिंज पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आले आहे. दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास रंजना उदय कालेकर, वय 53 वर्ष, या नातीला शाळेत सोडून विरार पश्चिम येथील जकात नाका बाजूकडून बोलिंज नाकाकडे जाणाऱ्या रोडने घरी पायी चालत जात होत्या. यावेळी अनोळखी इसमाने पाठीमागून येऊन पत्ता विचारण्याच्या बहाण्याने झटापटी करून गळ्यातील सोन्याची चेन जबरी चोरी करून पळून गेला. बोलिंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रकाश कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचे परिसरातील तसेच आरोपी पळून गेलेल्या मार्गावरील CCTV footage तपासले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दोन आरोपी अब्दुल मोबिन इद्रिस खान, वय 28, राहणार भांडूप पश्चिम, मुंबई व मोहम्मद सिजान अब्दुल, वय 34, वानगाव डहाणू यांना त्याच दिवशी रात्री 2:30 वाजताच्या सुमारास भांडूप मुंबई परिसरातून व आरोपी चेतन सुरेश वाघ उर्फ कोबरा, वय 24, राहणार दिवा पूर्व या सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास दिवा ठाणे परिसरातून ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलेला आहे. गुन्ह्यात आरोपीकडून 5 लाख रुपये किमतीची वॅगनर कार हस्तगत करण्यात आली असून आरोपींनी जबरी चोरी केलेली सोन्याची चेन मणप्पुरम फायनान्स लिमिटेड, कांजूरमार्ग पश्चिम, मुंबई येथे गहाण ठेवल्याचे निष्पन्न झालेलं आहे. तसेच अटक आरोपींच्या तपासात त्यांनी अशाच प्रकारे सफाळे पालघर येथे जबरी चोरींचा गुन्हा केल्याचे कबूल केलं आहे.